जवल जवल स्पर्धा परीक्षांचं क्षेत्र जवळजवळ सर्व व्यापक झालंय होत चाललंय विदेशात जायचंय विदेशात जॉब करायचंय विदेशात जाऊन शिकायचंय सगळीकडे स्पर्धा परीक्षा यायला लागल्या तर सर्वच्या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये अनेक कॉमन घटक आहेत कॉमन आहेत की ते कॉमन आहेत सगळीकडे सर्वत्र पहिला टप्पा पूर्व परीक्षा ती काही प्रमाणात काही परीक्षांचे थोडे बहुत अपवाद सोडले तर सर्वसाधारणपणे मुख्य परीक्षा आता लेखी स्वरूपाची असणार ती वजा असणार तिथे कारण सांगा खुलासा करा साम्यभेद सांगा कंपेअर अँड कॉन्ट्रास्ट तुलना करा चिकित्सा करा भाष्य करा परिणाम सांगा सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं सगळं सांगून तुमचा अभिप्राय व्यक्त करा या टाईपचे प्रश्न मुख्य परीक्षेत येणार पूर्वपरीक्षा ही तुमची माहितीवरील प्रभुत्वाची परीक्षा आहे टेस्ट ऑफ युअर कमांड ओव्हर इन्फॉर्मेशन स्पर्धा परीक्षांची तयारी करणे ही तपश्चर्याच आहे ती जीवन घडवणारी तपश्चर्या आहे आनंददायक तपश्चर्या आहे